निंबाळकरांच्या विरोधात पत्रकार परिषद घेणाऱ्या mahboob shaikh यांना फोनवरून धमकी देण्यात आली. अश्लील शिवीगाळ करत चमडी काढण्याची धमकी मिळाली आहे. बीडमध्ये तीन दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष mahboob shaikh यांनी महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी माजी खासदार रणजीतसिंह निंबाळकर यांच्या कारखान्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून बीडमधील ऊसतोड टोळीच्या मुकादमांना कशा पद्धतीने मारहाण केली गेली आणि आर्थिक लूट करण्यात आली हे समोर आणलं. यावेळी त्यांच्यासोबत पत्रकार परिषदेत स्वतः एका मुकादमाने त्याची आपबीती सांगितली. त्यानंतर mahboob shaikh यांना फोनवरून अश्लील शिवीगाळ करत अज्ञात व्यक्तीकडून मारहाण करण्याची आणि चमडी काढण्याची धमकी देण्यात आली आहे. गोष्टी संविधानिक पद्धतीने होणे अपेक्षित असताना विरोधकांना अशा प्रकारे धमक्या येणं अत्यंत चिंताजनक आहे. याबाबतचा व्हिडिओ स्वतः mahboob shaikh यांनी पोस्ट केलाय.
तू पुरावा आहे का नाही ते बघ ना प्रेसमध्ये. अरे ही तुमची तुमची हीच मस्ती आहे ना, ही दादागिरीच उतरायची, हेच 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 हीच मस्ती आहे तुम्हाला. तू काय, अरे तू तू माझं चमडं काढायला तुझ्यासारखे लय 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 जन्माला यायचे तुझ्यासारखे आतापर्यंत. अरे तुझ्या आईला मला शिव्या देता येतात, पण तुझ्या आईची काही दोष नाही, तू नालायक आहेस, कळलं का? कुणाला खल्लास केलं, कुणाला खल्लास केलं रे, कुणाला खल्लास केलं, कुणाला कुणाला खल्लास केलं सांग ना. अरे तू जर मुकादम तुझा खासदार मुकादम उचलून आणतो तर कुणाला खल्लास केलं? त्याला उचलून नसतं आणलं का तुझ्या मुकादमाने? होय रे? हा, अरे कुणाला मारून टाकलंय, कुणाला नाव सांग ना, कुणाला मारून टाकलंय. आम्ही त्याच्या विरोधात बी बोलतो ना, जसं तू उलटा टाकून मार मारलेत ना तसे त्याच्या कुटुंबाचे आण ना, दे ना पुरावा, दे ना पुरावा. हे जे माज आहे ना तुमचा माज, तुमचा माजच उतरायचा आहे. लय माजलेत तुम्ही साले सगळे. का अरे काय, अरे तू कशाला फोन केला मला? तू फोन कशाला केला मला? तू येऊन येऊन भेट ना मला. अरे शिव्या काय देतो नामर्दासारख्या. अरे तू ये ना, येऊन भेट मला. कुठे येतो तू सांग. अरे कुठे येतो तू सांग, मी रोज इथंच आहे. तू सांग कुठे यायचं तर. मी मुंबईतच आहे, सांग तुला कुठे यायचं तर. तू सांग कुठे यायचं तर. अरे बिनबुडाचे आरोप आहेत तर तुझ्या मिरची कशाला लागली एवढी? हा, लोक मारता साल्या हो, एवढी ही मस्ती आली काय तुम्हाला सत्तेच्या बळावर? हा, तुझी तुमची मस्ती उतरल साल्या, बघतो तुम्हाला, थांब.